Rahuri तालुक्यातील घरकुल मंजूर झालेल्या जवळपास 250 लाभार्थ्यांना तांत्रिक गडबडीचा बळी ठरवून त्यांच्या घरकुल योजनेतून मिळणाऱ्या घराच्या आशा मावळल्याचं निदर्शनास आलंय. सन 2024-25 या वर्षामध्ये राहुरी तालुक्यातील विविध गावामध्ये पात्र लाभार्थ्यांना 5738 घरकुल शासनाच्या यंत्रणेकडून मंजूर करण्यात आले. त्यापैकी 250 लाभार्थी यांनी जॉब कार्ड काढलं नसल्यामुळे त्यांच्या सर्वेक्षणात इतर नागरिकांचे जॉब कार्ड वापरून सर्वे केल्यामुळे त्यांचे रजिस्ट्रेशन होऊ शकलं नाही. त्यामुळे घरकुल मंजूर असूनही त्याचा लाभ संबंधित गरीब लाभार्थ्यांना मिळत नसल्याचं दिसून येत आहे. ग्रामपंचायत स्तरावर ज्या ग्रामसेवक व सर्वे करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांच्या चुकीच्या सर्वेक्षणाचा फटका 250 मंजूर लाभार्थी यांना सहन करावा लागतोय. पंतप्रधान घरकुल योजनेतून तब्बल 9000 नागरिकांचं सर्वेक्षण झालं असून त्यापैकी 5738 घरकुलं मंजूर करण्यात आले. 1631 लाभार्थी हे कागदपत्राअभावी अपात्र ठरवण्यात आले व 1381 लाभार्थी हे अजूनही वेटिंगला आहेत. परंतु ज्या लाभार्थ्यांचं घरकुल मंजूर आहेत त्यांच्याकडे जॉब कार्ड नसल्यामुळे त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलंय. त्या नागरिकांनी गेली 7 ते 8 वर्षापासून घरकुलाची प्रतीक्षा केली आहे. घरकुल मंजूर होऊनही त्यांना जॉब कार्डची माहिती न देऊन घरकुल योजना या लाभापासून वंचित ठेवलं. या बेजबाबदार ग्रामपंचायत सर्वे करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी लाभार्थी यांनी केली आहे. DRD जिल्हा परिषद, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी राहुरी तालुक्यातील घरकुल योजनेचा लाभ नागरिकांना मिळू नये यासाठी कागदपत्रांमध्ये हेराफेरी केली असून त्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करावी. तसेच या 250 पात्र लाभार्थ्यांना त्यांचे घरकुल प्रकरण मंजूर असल्यामुळे त्यांच्या तांत्रिक अडचणी दूर करून त्यांना तात्काळ घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा अशी मागणी केली आहे. तांत्रिकदृष्ट्या घरकुल मंजूर असताना अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांनी लवकर आम्हाला घरकुल मिळावं अशी मागणी देखील केली आहे. राहुरी तालुक्याचे प्रतिनिधी याबाबत काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.
मी खडंबे बुद्रुकचा एक रहिवासी नागरिक आहे. माझ्या वडिलाचं घरकुलमध्ये यादीमध्ये नाव आलं होतं. यादीमध्ये पण तिने काय केलं, जॉब कार्डचं डुप्लिकेट जॉब कार्ड कोणाला तरी त्यांनी वापरायला दिलं आणि असं माझ्या वडिलाच्या प्रकरणात खडंबे बुद्रुकमध्ये झालं का जॉब कार्ड दुसऱ्याने वापरलं, घरकुल तरी तांत्रिक बिघडीमुळे काहीतरी ते झालं नाही. पण असं राहुरी तालुक्यामधून 200 घरकुल असे लाभार्थी आहेत का त्यांचा हा प्रॉब्लेम आहे जॉब कार्डचा.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी ते आमदार साहेबांनी याच्यात लक्ष घालावं. एवढे 200 लाभार्थी आहेत, यांच्यावर अन्याय झालेला आहे, याच्यावर कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा साहेबांना.
तुम्ही आता अधिकाऱ्यांना भेटले का?
हो, भेटलो ना, आतमध्ये संध्याकाळी भेटलो आम्ही.
काय बोलले अधिकारी तुम्हाला?
तर ती म्हणे चौकशी करतो म्हणे मी, चौकशी मी करतो म्हणे सगळी येऊन नोटीस काढतो म्हणे सगळ्यांना, ग्रामसेवकांना नोटीस काढतो. कर्मचाऱ्याला जे कर्मचारी ज्या सर्वेला दोषी होते त्यांना बी मी त्याच्यात नोटीस काढायला लावतो म्हणे अधिकारी. प्रकरणामध्ये माझ्या वडिलांनी त्यांनी आत्तापर्यंत कोणताही जॉब कार्ड वापरलेलं नाही, त्यांनी कोणताही काही काही घेतलेलं नाही, तरी माझ्या वडिलाचं याच्यात जॉब कार्डमध्ये यांनी हे केलेलं आहे, म्हणजे घोटाळा केलेला आहे आणि माझ्या वडिलाचं जॉब कार्ड हे अजून काढलेलंच नाही ग्रामपंचायत.
ते अंतर्गत जो सर्वे करण्यात आला होता त्यातील काही लाभार्थी हे वंचित राहिलेले आहे. जवळपास 200 ते 250 लाभार्थी हे वंचित राहिलेले आहे. त्यांनी असा आरोप केलेला आहे की स्थानिक राजकारणामुळे त्यांना यातून वगळण्यात आलेलं आहे आणि जॉब कार्ड दुसऱ्यांचे लावून त्यांचं तांत्रिकदृष्ट्या नाव उडवलेलं आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
जॉब कार्डच्या बाबतीत हे 200 ते 250 लाभार्थींचे जॉब कार्डमुळे रजिस्ट्रेशन सिस्टीमला होत नाही, तर ते नावं आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहेत. वरिष्ठ कार्यालयाकडून त्याची दुरुस्ती होऊन आल्यानंतर त्या 200 ते 250 लाभार्थींना त्यांना लाभ दिला जाईल. जर त्या हे पंतप्रधान आवास योजनेमधले जे लाभार्थी आहेत 200 ते 250 यांना स्पेशल जर SC असेल तर रमाईमध्ये, ST असेल तर शबरीमध्ये, NT असेल तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि OBC असेल तर मोदी आवास इकडे सुद्धा लाभ घेता येईल.
पण ह्या लाभार्थ्यांनी सुमारे 8-9 वर्षापूर्वी आपल्याकडं सर्वे केला होता, त्यात त्यांना मंजुरी मिळाली होती आणि आज 9 वर्षानंतर त्यांना पुन्हा अर्ज करण्यासाठी सांगण्यात येत आहे. याबद्दल काय सांगाल?
ज्यावेळेस सर्वे झालेला आहे तो सर्वे ज्यांनी केलेला आहे संबंधित सर्वे करणारा आणि ग्रामसेवक त्यांना आम्ही आजच नोटीस काढत आहोत.
मग ही दुरुस्ती त्यांची आहे, हा दोष त्यांचा आहे का?
हा, त्यांच्या त्या सर्वे करणाऱ्यांनीच त्याच्यामध्ये
आत्तापर्यंत एकूण किती जणांचा सर्वे झालेला आहे?
पंतप्रधान आवास योजनेमध्ये 9,000 लाभार्थींचा सर्वे करण्यात आलेला आहे.
पैकी आत्तापर्यंत किती जणांना मंजुरी मिळाली
त्यापैकी 5,738 लाभार्थींना मंजुरी देण्यात आलेली आहे.
आणि किती अपात्र ठरले त्यापैकी
यामध्ये पेपर जे काही अपात्र 1,631 लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत.
आणि उर्वरित वेटिंगला किती आहेत आता?
वेटिंगला 1,381 आहेत.
आता बऱ्याच लाभार्थ्यांनी असं सांगितलं आहे की त्यांना जॉब कार्ड आवश्यक आहे हे सांगितलेलंच नाही आहे. तर आपण आमच्या चॅनलद्वारे काही आवाहन करू शकता का लाभार्थ्यांना?
मी आपल्या चॅनलद्वारे आवाहन असे करू इच्छितो, ज्यांचे नाव पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरकुलासाठी आहेत त्यांनी जॉब कार्ड काढलेले नसतील तर जॉब कार्ड काढून घ्यावे. जॉब कार्ड काढण्यासाठी संबंधित ग्रामसेवक यांची भेट घेऊन ग्रामपंचायतीमध्ये जॉब कार्ड काढले जाते.
आणि एक लाभार्थी दोन ठिकाणी अर्ज करू शकतो का? तर तुम्ही जे सांगितलं SC असेल तर रमाई मध्ये.
नाही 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 नाही, तसं नाही. हे जे 200 ते 250 लाभार्थी जॉब कार्डमुळे सिस्टीममध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही यांच्यासाठी हे जर याच्यामध्ये काही SC असतील तर त्यांना रमाई आवासमध्ये इकडे त्यांना लाभ घेता येईल. त्याच्यामधले काही ST असतील तर त्यांना शबरी आवासमध्ये लाभ घेता येईल. 200-250मधले जर काही NT असतील तर त्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या योजनेमध्ये लाभ घेता येईल. त्याच्यामध्ये काही OBC असतील तर त्यांना मोदी आवास योजनेमध्ये आपण इकडे योजनेचा आपण त्यांना लाभ देऊ शकतो.
लाभार्थ्यांनी असा आरोप केला की स्थानिक राजकारणामुळं त्यांचे हे तांत्रिक अडचण आलेली आहे, दुसरे जॉब कार्ड लावलेले आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
आता त्यावेळेस त्यांनी जो काही सर्वे झालेला आहे, ज्यांनी कोणी सर्वे केला असेल तर त्यांना आम्ही आता नोटीस काढणार आहे. त्याचं उत्तर आल्यानंतर तुम्हाला कळेल.